नमस्कार मित्रांनो, मी आत्ता आहे Thorat Nursery, अ, नारायणगाव, हिवरेतर्फे नारायणगाव, म्हणजे नारायणगावच्या जवळ आहे. नवीन जे घर बांधलं आहे त्या घराच्या बाजूला झाडं वगैरे न्यायला आलो आहे. तर अ, भरपूर प्रकारची झाडं आहेत हे पहा तुम्हाला, म्हणजे भरपूर आहेत अजून. खूप मोठी nursery आहे ॲक्च्युली. हे पहा इकडे पण आहे भरपूर, ही पूर्ण झाडं आहेत सगळी. तर अ, सांगायचं हेच की तुम्ही जर अ, जुन्नर तालुक्यात राहत असाल आणि अ, इकडे जर तुम्हाला झाडं वगैरे न्यायची असतील किंवा तुम्ही दुसरं कुठे पण पुढे अ, अहिल्यानगर असेल किंवा नाशिक असेल किंवा तुम्हाला पुण्यात तर अ, झाडे वगैरे न्यायची असतील तर अ, नारायणगावपासून साधारण सात ते आठ किलोमीटरवर अ, ही nursery आहे. सगळी म्हणजे सगळ्या प्रकारची झाडं आहेत या ठिकाणी आणि एवढ्या व्हरायटी आहेत, तुम्ही म्हणजे पूर्ण दिवस जाईल तुमची, एवढी झाडं आहेत पाहायला. आता ते येणार आहेत, आता दुसऱ्या लोकांची ऑर्डर चालू आहे तिकडे, ते काढतात आहेत. म्हणजे ते रस ते पण सजेस्ट करणार आहे. आपल्याला काही आयडिया नसते की अ, काही वर्षाने झाड किती मोठं होणार आणि त्याची जाडी किती असणार. म्हणजे जर तुम्ही घराच्या परिसरात लावताय तर आपण जास्त मोठं खोड होणारी अ, झाडं लावत नाही. त्याचं कारण असं की त्याच्या मुळ्या वगैरे घरामध्ये जाऊ नये किंवा घराच्या साईडची जी आपली भिंत असते ती क्रॅक होऊ नये, या सगळ्या गोष्टी अ, हा विचार करून आपण अ, झाडं घेतोय. आणि अ, ते सजेस्ट करतात आपल्याला की अशी अशी ही झाडं नाही, यांची उंची वाढणार नाही, खोड वाढणार नाही, या सगळ्या गोष्टी आहेत, भरपूर गोष्टी आहेत. तर अ, ते सांगायचं तर थोडक्यात मी तुम्हाला हे सांगितलं. आता पाहू कोणते कोणती झाडं आहेत आणि त्यांची लाईफ वगैरे, प्राईज काय आहे, रिझनेबल रेट आहे तिकडे. आणि यांचं भरपूर नाव आहे. म्हणजे मी इकडे आमच्या परिसरात सगळीकडे विचारलं तर त्यांनी मला Thorat Nursery म्हणून सजेस्ट केलं की इथे जा आणि यांचा रिझल्ट चांगला आहे, म्हणजे झाडं मरत वगैरे नाहीत. झाडे वगैरे घेताना तो थोडासा एक विचार करा. आता मी तुम्हाला दाखवेलच पुढे कोणती कोणती झाडे घेतोय काय, तोपर्यंत हे पहा झाडं. आणि इकडे तुम्हाला जर हँगिंगवाले जर काही हँग करायचे असतील कुठे बाल्कनीत वगैरे, त्याची पण रोपं आहेत भरपूर इकडे छोटे छोटे. आणि हे सगळे बेड आहेत, त्याच्यात पण झाडे आहेत. खूप मोठी nursery, मी आत्ता इकडून आलो रस्त्याने, तर खूप मोठी nursery आहे. बाकी तर मी थोडीशी शोची झाडं नेईल की दिसायला सुंदर असतील किंवा जी फुलं असतील. हां, जाईचं एक न्यायचं आहे मला. ही सगळी आंब्याची झाडे आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आंबे आहेत. आता हे केशर आहे, हे मी केशर घेतलेलं आहे, याला तीन ते चार वर्षात फळ येणार. सोनचाफा आहे, हे जाईचं आहे, हे चमेली. आणि हे दोन घरामध्ये जे शोचे तुम्ही गेटच्या बाहेर दोन्ही साईडला दोन ही झाडं घेतलेली, शोची झाडं आहेत. आणि हा केशर, दोन केशर आणि एक चिक्कूचं घेतलंय. परिसर आहे. आणि इकडे पण आहे, खूप लांबपर्यंत आहे पसरलेला.
हा, उंचीपेक्षा आहे ना थोडस राऊंड घ्यायचा आणि खत घालून द्यायचं, काही नाही प्रॉब्लेम.
हे काका आहेत, यांचं ही nursery आहे.
ओके, थोडापासून.